आज दिनांक 21 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत भुसावळातील पथज्योत रेल्वे क्रीडांगणावर एक पृथ्वी एक आरोग्य या संकल्पनेवर आधारित भव्य योग सत्राचे आयोजन करण्यात आले. आयुष मंत्रालय, युवा कार्य व क्रीडा मंत्रालय, मध्य रेल्वे भुसावळ विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम पार पडला. या योग दिन कार्यक्रमात केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, भुसावळ मंडल रेल्वे प्रबंधक इति पांडे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल तसेच विविध विभागांचे अधिकारी, शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, नागरिक आणि रेल्वे कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांसह किमान 2000 शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. योग शिक्षिका चंचल माळी, डॉक्टर आदित्य आणि डॉक्टर शरयू यांनी योगासने प्रात्यक्षिकांसह सादर करत योगाचे आरोग्यदायी फायदे सांगितले. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी योगाचा जीवनशैलीतील समावेश व त्याचे आरोग्यावर होणारे फायदे अधोरेखित करत नियमित योगाभ्यास करण्याचे आवाहन केले. तर मंत्री संजय सावकारे यांनीही योगाच्या सामाजिक आणि मानसिक फायद्यांविषयी माहिती दिली. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
डोळे अलगद बंद. हे आसन जमत नसेल तर वरील
किंवा
शुरुआत करता हूँ इस कार्यक्रम का आगाज कर मुंबई स्पोर्ट्स अथॉरिटी इंडिया से
प्रमुख सिग्नेचर कार्यक्रम शुरू किए हैं.
योग.
सारखं घर्षण करत अलगद आहोत. तुमच्या सर्वांसमोर मॉडेल आहे. मी छातीला टच करेल. अशा रीतीने आपण करत आहोत. उजव्या बाजूला पाहायचंय. हळूवार मान सरळ. तेच आपण दोन्ही बाजूने करणार आहोत. हळूवार उजवा घ्यायचा आहे. श्वास सोडत मान उजव्या बाजूला झुकवायची आहे. पाय सरळ, डावीकडे, खाली, सरळ. खांद्यांजवळ आपल्याला हळूवार. मागे पाठीमागे करणार आहोत. पुनः पुनः गती.